राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सोयाबीन खरेदी 2% तर उद्दिष्ट होते 14 लाख टनांचं. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, आता खरेदी कोणती करणार? जिल्ह्यामध्ये नाफेड NCCFची किती केंद्र राज्यामध्ये? एकनाथ शिंदेने नगर विकास रस्ते विकास खातेही मिळणार. उपमुख्यमंत्री पदावर शिंदे अखेरीस राजी. 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर शिंदेंच्या प्रकृतीमध्ये सुधारणा, तब्येत चांगली असल्याचं केलं स्पष्ट. दुधाची खरेदी दर कमी झाल्याने दूध धांदला उतरती कळा, तर दुधाची खरेदी आणि दर विक्री दरातील तफावत शंकास्पद असल्याने दूध उत्पादकांमध्येच मत. पेट्रोल डिझेलचे स्वस्त होण्याची शक्यता, तर मिळणार दिलासा. केंद्राकडून विंडफॉल टॅक्स रद्द होणार, पूर्वलक्ष्मी प्रभावाने अंमलबजावणी करणार. पीक विमा घोटाळ्यामध्ये 388 कोटींचा बाबत, तर कृषी विभागाचा दावा, 3670 क्षेत्र हप्त्याची बचत. आवक घटल्याने कांद्याच्या भावात 2500 रुपयांची वाढ, तर उन्हाळी कांदा 600 रुपये क्विंटल. 15 डिसेंबरपर्यंत भाव राहणार तेजीत, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. हेक्टरी 32 क्विंटलची मर्यादा, अतिरिक्त धान विकायचं कुठं? शेतकऱ्यांची अडचण. आधारभूत किंमत योजना उतरली नावापुरतीच. त्र्यंबक तालुक्यातील शेतकऱ्यांना 4 कोटी 50 लाख रुपयांची भरपाई, सुमारे 8700 शेतकऱ्यांना समावेश, परिसरातील बळीराजा समाधानी. ऑक्टोबरमध्ये बरसलेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील ते 3379 97 हेक्टर क्षेत्रातील 8691 बाधित शेतकऱ्यांना शेतातील भात पिकांचे 4 कोटी 54 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. ही नुकसान भरपाई लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला भात पिकांचं नुकसान झाले आहे. त्यामुळे बळीराजा हातातोंडाशी आलेला घास हिरवला गेला. यावर्षी चांगला पाऊस पडल्यामुळे भात पिकाला उत्तम उतारा मिळाला होता. शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नाही 5000 रुपयांचं अनुदान. पातूर तालुक्यातील चित्र, शासनाच्या मदतीपासून शेतकरी वंचित.